एकंदरीत आज महाराष्ट्र शासनाचं बघितलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते हास्यास्पद हे या आरक्षणाच्या बाबतीत यांनी केलेलं आहे. जी जे मला वाटतं या दोन तीन महिन्यामध्ये बघितलं तर हे आरक्षण तीन महिन्यापूर्वी तीन वेळा आरक्षण टाकण्याचा प्रयत्न केला यांनी. आणि गावागावात वांदी लागण्याचे प्रयत्न आहेत. गावोगावी कसं आहे, पहिलं आरक्षण पडायचं, मागासवर्ग येते, नंतर ओबीसी येते, पुन्हा ओपन होते. त्यामुळे हे आरक्षणाच्या बाबतीत शासनाचं मला सांगायचं आहे, शासनाने ही गंमत चालवलेलं आहे. तरी आता मी मॅ- तहसीलदार मॅडमना विचारले की बाबा ह्या एवढं थांबणार आहे की आणि दोन महिन्यात तुमचं आरक्षण परत येणार आहे, हे आम्हाला काय ते सांगा. आणि शासनाला आमची विनंती आहे सर्व गावाच्या वतीनं, राधानगरी तालुक्याच्या वतीनं, बाबा असं काय परत सारखं सारखं आरक्षण टाकू नका आणि गावागावात भांडण लावून तुमच्यावर काय खेळ होतोय ते होऊन दे, पण निदान गावातली माणसं गावात तरी शांत राहून द्या, एवढीच माझी.
सांगेन, आत्ताच आमचे भोगावती कारखान्याचे माजी संचालक कंतेवाडी गावचे सुपुत्र पाटील साहेबांनी तेच बोललं. पाटील साहेबांनी तेच सांगितलं की शासकीय ढिसाळपणा, आता आपण स्थानिक स्वराज्य संस्था तब्बल मला वाटते साडेतीन चार वर्ष लेट चाललेले आहेत.
साडेतीन वर्ष.
यामुळे गावागावातलं कार्यकर्ता जो उभारणीचं भारतीय लोकशाहीचे सर्वात मोठ्या अंगाचं काय प्रशासकीय स्थानिक स्वराज्य निवडणुका, इथंच उद्याचा भवितव्याचा विधानसभेचा लोकसभेचा मिनी ग्रामपंचायत जिल्हा परिषदचा कार्यकर्ता तयार होत असतो आणि ही निवडणूक तब्बल साडेचार वर्ष लेट चाललेली आहे. हा अत्यंत ढिसाळपणा आहे, पाटील साहेब बोलले, त्याबद्दल दुमत कुणाचंच नाही. त्यांनी जनतेचा आवाज आपल्या समोर स्पष्ट केलाय. झालं ते झालं, आत्ताची सुद्धा ही आरक्षण सोडत तिसऱ्यांदा जी होती आहे ही फायनल असावी, ही याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन येऊ नये. आलं तर निश्चित समाज या गोष्टीला प्रखर आंदोलनाने विरोध करेल.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.